Audio Jungle. Audio Jungle.
सांगलीप्रमाणे मिरजेत ही कृष्णा नदीच्या पाणी पातळीची माहिती पालिकेने मिरजेच्या नागरिकांना द्यावी. माजी नगरसेवक योगेंद्र थोरात. मिरज कृष्णा घाट आज 39.5 फूट पाणी पातळी संदर्भात माहिती व माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी काही प्रश्न उपस्थित केले आहेत. आज मिरज कृष्णा घाट येथील पाणी पातळी ही 39.5 फूट आहे, तर सांगली पाणी पातळी ही 28 फूट. सांगली मिरज कुपवाड महापालिकेचे प्रशासकीय अधिकारी तथा आयुक्त सत्यम गांधी हे ड्रोनच्या माध्यमातून पाणी पातळी संदर्भात व पाण्याच्या संभाव्य धोक्याची माहिती घेत आहेत.
अजून क्लोजअप घे.
ज्या पद्धतीने सांगली पूर परिस्थिती संदर्भात माहिती घेतली जाते, त्याच अनुषंगाने मिरज कृष्णाघाट माहिती ही नागरिकांना देण्यात यावी.
दाखव अजून क्लोजअप. हलवू नको रे, खाली घे दाखवायचं पाणी.
तसेच सांगलीवरती लक्ष देतात, त्याच अनुषंगाने मिरज कृष्णाघाटावरही लक्ष केंद्रित करावे, अशी मागणी माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांच्या माध्यमातून केली गेली आहे.
ही पातळी दाखवायची. ही मध्ये आला पाहिजे. आता नाही फुल दाखव.
मिरज येथे कृष्णा नदी पात्राच्या बाहेर पडलेली आहे, आपण पाहू शकताय. आज 39.5 एवढी लेवल आहे. सांगलीमध्ये 25 आहे, तर आमच्या इथे 39 वर गेलेली आहे. सांगलीपेक्षा 10 ते 12 फुटानं लेवल जास्त आहे. नदीकाठची शेती आहे ती पाण्याखाली चाललेली आहे. मागच्या वर्षी याच वेळेला कुर्णे मळ्याचा रस्ता बंद झाला होता, तो काय अजून झालेला नाही. मात्र पाणी झपाट्याने वाढतंय. गेल्या 2 दिवसात पातळी 9 ते 10 फुटानं वाढलेली आहे. पाणी पात्राबाहेर गेलेलं आहे. माननीय आयुक्त तथा प्रशासक यांची इथं नजर आहे, कॅमेऱ्याने नजर आहे, लोकांचं नजर आहे आणि मी आमच्या लोकांनाही सावध ठेवलेलं आहे. एक नगरसेवक म्हणून मी आमच्या लोकांना सगळ्या इथल्या नदीकाठच्या सूचना पण दिलेल्या आहेत. आणि याच्या आधीचे 2 पूर, 19चा असेल, त्याच्या आधीचा असेल, त्यामुळे लोकही सतर्क आहेत. जीवितहानी होणार नाही, मनुष्य प्राणीहानी होणार नाही. मात्र पिकांचं नुकसान आत्तापासून चालू झालेलं आहे. तेव्हा माननीय कलेक्टर साहेबांना माझी विनंती असेल की कृष्णाघाट मिरज इकडं पण थोडं लक्ष दिलं पाहिजे, प्रशासकांनी लक्ष दिलं पाहिजे. सगळ्यांचं लक्ष हे सांगलीतच आहे, तर इथंही शेती आहे, इथंही लोक राहतात. तेव्हा आमचं तर लक्ष आहेच, मात्र प्रशासनानंही प्रामुख्याने लक्ष द्यावं. कारण आपण बघू शकता की 2च दिवसात जर असंच पाणी वाढत राहिलं तर पुलाला पाणी टच होईल. त्यामुळे मिरजकडे प्रशासनानं विशेष लक्ष द्यावं अशी आमची विनंती. 2019च्या पुलात आपण पाहिलं असेल की गावठाणामध्ये या सार्वजनिक टॉयलेटच्या दिशेनं पाणी घुसलं होतं, तर तिथून आपण एक असा चढ निर्माण केलेला आहे की गेले 4 ते 5 वर्ष पाणी तिकडून गेलेलं नाही. मात्र हे असं कुंभारमळा असेल, राजीव गांधी नगर असेल, त्या साईडनं वेढा पडून हे मेन रोडवर पाणी येत असतं. आणि इथं जवळजवळ घाटावर 300 कुटुंब आहेत, 324 कुटुंब आहेत, यांचा मिरज शहराशी संपर्क तुटत असतो. तर माझी माननीय आयुक्त साहेबांना विनंती आहे की ड्रोनच्या साह्यानं आपण पाणी कुठं पसरत आहे आणि त्यानुसार आपण उपाययोजना करावा ही विनंती.